महाराष्ट्रात आजपासून दहावी परीक्षेला सुरुवात. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावी परीक्षेला आज दिनांक एकवीसपासून प्रारंभ होणार आहे. कोल्हापूर शिक्षण महामंडळांतर्गत तीनशे सत्तावन्न केंद्रावर एक लाख बत्तीस हजार नऊशे एकोणतीस तर कोल्हापूर जिल्ह्यात चोपन्न हजार आठशे दहा विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षेपूर्वी परीक्षा केंद्रावर एक तास अगोदर राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी न घाबरता दहावीची परीक्षा द्यावी असे आवाहन कोल्हापूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केले आहे. दहावीची प्रात्यक्षिक, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा संपल्या असून लेखी परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान होणार आहेत. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी सज्ज झालेले आहेत. त्यामुळे हॉल तिकीट विसरल्यास, एखादा पेपरला हॉल तिकीट विसरल्यास घाबरून न जाता पर्यवेक्षक किंवा केंद्र संचालक यांच्या ही बाब निदर्शनास आणावी. केंद्रावर दुबार प्रवेशपत्र असल्याने पडताळणी करता येऊ शकते, पण जाणीवपूर्वक विसरू नये. केंद्र संचालकाकडे हमीपत्र लिहून द्यावे. दुसऱ्या दिवशीच्या पेपरवेळी प्रवेशपत्र न चुकता आणावे, ते केंद्र संचालकांना दाखवावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.